KESARI SAMARTH YUVA आणि महिला संघ ग्रामपंचायत मोहिशेत यांच्यामार्फत खास होळीनिमित्त दिनांक 14 मार्चपासून श्री बेताळ कमलेश्वर मैदान, सीतावाडा, रामनगर येथे क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केलं आहे. ही टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा फक्त ग्रामीण भागासाठी आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत प्रथम बक्षीस 15,000 रुपये असून ते आयोजक समितीमार्फत देण्यात आलं आहे. Trophy Krishna Kumbhar, bricks contractor, Singankop यांच्यामार्फत देण्यात आली आहे. दुसरे बक्षीस 8,000 रुपये कमिटीमार्फत देण्यात आलं आहे. तसेच MEC नेते रामचंद्र गावकर यांनी ट्रॉफी दिली आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज 1111 रुपये आणि ट्रॉफी लोंढा येथील भाजप नेते सुमित कसारलेकर आणि उत्कृष्ट फलंदाज 700 रुपये आणि ट्रॉफी मर्चंट नेव्ही ज्ञानेश्वर हलगेकर यांच्यामार्फत देण्यात आली आहे. मॅन ऑफ the series पुरस्कार 1500 रुपये आणि ट्रॉफी गुंडप्पा होसमनी, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांनी दिली आहे. पंचासाठी टी शर्ट ARK sports Khanapur यांच्यामार्फत. प्रत्येक सामन्यात सामनावीर पुरस्कार SS Parab मोहिशेत यांच्यामार्फत देण्यात आला आहे. अंतिम सामन्यात हॅट्रिक सिक्स 555 रुपये गोपाळ मिराशी, असो सोसायटी मॅनेजर आणि अंतिम सामन्यात हॅट्रिक विकेट 555 रुपये कृष्णा मिराशी, ट्रक मालक दुधवाळ यांच्यामार्फत देण्यात आले. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 1500 रुपये प्रवेश फी असून इच्छुक संघाने 13 मार्चपर्यंत नाव नोंदणी करावी असे आवाहन कमिटीतर्फे करण्यात आलं आहे.